तासगाव कवठेमहांकाळ महाविकास आघाडीचे उमेदवार रोहित आर आर आबा पाटील यांच्या प्रचारात वास्तव प्रतिष्ठान संघटना आघाडीवर वास्तव प्रतिष्ठानचे तासगाव तालुका अध्यक्ष माननीय अमित माने मिस्त्री साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वास्तव प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी सदस्य रोहित दादांच्यासाठी प्रचारात आघाडी घेत असल्याचे दिसून येत आहे. यावेळी वास्तव प्रतिष्ठानचे पदाधिकारी म्हणाले की रोहित दादांना आमदार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
मामा, तुतारी.
हा, तुतारी.
एक नंबरचं बटन.
एक नंबर.
तुतारी वाजवणारा माणूस हा.
हा, तुतारी वाजवणारा माणूस, एक नंबर बटन.
दाबायचं.
हा.
हा?
ते एक नंबर बटनच दाबणार हो आम्ही. काय तुतारी आम्ही म्हणलं की तिथं आम्ही असणारच की.
हा.
आणि काय पाहिजे तेवढं ते आम्ही करणार आमचं काम, कारण त्यांनीच तर आम्हाला आजपर्यंत अनावर पाडलं आणि त्यांना विसरून आम्हाला चालेल का? त्यांना धरूनच चालायला पाहिजे आणि आम्ही जीव गेलो तर आम्ही मागे सरकणार नाही, पण तुतारीलाच मत देणार.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.